नर्मदे हर, हर हर नर्मदे. आज दिनांक तीन दोन दोन हजार पंचवीस. आज आमच्या परिक्रमेचा अठ्ठ्याहत्तरावा दिवस. आम्ही रात्री ठाठ पातर या गावी आश्रमामध्ये मुक्कामी होतो. खूप छान सेवा दिली त्यांनी. आणि हा आश्रम अगदी मैयाच्या किनारी आहे, त्यामुळे रात्री झोपल्यानंतर सुद्धा रात्रभर मैयाचा खळखळ खळखळ आवाज चालू असायचा. जाग आली की मैयाचा आवाज यायचा, खूप छान वाटायचं. आणि मैयाचं इथे उथळ रूप आहे, जास्त खोली नाही आहे आणि पात्र मोठं आहे, त्याच्यामुळे ते खूप आवाज खळखळ खळखळ सुंदर आवाज यायचा. खूप मनाला समाधान मिळायचं की आपण मैयाजवळ आहोत, मैयाच्या कुशीत झोपल्यासारखा आनंद मिळायचा. आश्रमसुद्धा खूप छान होता, सेवा छान दिली. सकाळीच आम्हाला बालभोग पोहे दिले सव्वा सहा वाजताच. आज आम्ही थोडंसं उशिरा निघालो, अर्धा तास, पावणे सातला निघालो, कारण काल आम्ही बरंच चाललो होतो. काल आमचं चाळीस किलोमीटर चालणं झालं, त्याच्यामुळे थोडंसं आज उशिरा निघालो. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. जबलपूर जिल्ह्यामध्ये आल्यानंतर चार दिवसापूर्वी आम्हाला जेवणाची खूप छान व्यवस्था झाली. तिथे श्री नीरज भैयाजी महाराज हे मा रेवा रोटी योजना प्रकल्प जा राबवतात त्यांच्या आश्रमामधून. तर त्यांचे भोजन प्रसादी यायचे आम्हाला बरोबर बारा वाजता, साडे अकरा वाजता, एक वाजता या दरम्यानमध्ये यायची. आणि ती भोजन प्रसादी खूप सुंदर पॅकिंग केलेलं असायचं, कधीही कुठलीही भाजी सांडलेली नाही. त्याच्याबरोबर चटणी, सलाद, हे सर्व असायचं. तीन दिवस आम्हाला ही भोजन प्रसादी मिळाली. खूप छान वाटलं. आणि ते प्रत्येक व्यक्तीला देतात. एक व्यक्तीही परिक्रमावासी भोजनापासून वंचित राहत नाही. इतकी सुंदर सुविधा आणि नियोजन त्यांचं आहे की कौतुक करण्यासारखं आहे. पहिल्या दिवशी परिक्रमावासींना रस्त्यावर शोधत शोधत ते भोजन प्रसादी देतात आणि त्यांचा पर्सनल नंबर त्यांच्या बॅगवर असतोच आणि आपलासुद्धा ते नंबर त्या दिवशी घेतात. आणि त्याच्यानंतर दोन दिवस सलग ते आपल्याला भोजन प्रसादी पाठवतात. आणि पाठवलं तरीसुद्धा त्यांचा त्यांच्या ऑफिसमधनं फोन येतो पर्सनल की तुम्हाला भोजन प्रसादी मिळाली आहे का. खूप छान योजना आहे यांची ही, कौतुक करण्यासारखं.
नर्मदे.
नर्मदे हर, नर्मदे हर. हे सर्वही गाव आहे. आम्ही इथे चाललेलो आहोत. पावणे दहा झालेत सकाळचे. एक ठिकाणी सावलीत बसलो होतो झाडाखाली, आता परत निघालो. खूप ऊन आहे आता इथे, दुपारचं सहन होत नाही. नऊ वाजताच चटका बसायला लागतो. आणि दुपारीसुद्धा जेवण झाल्यानंतर निघतो एक वाजता, त्यावेळेसुद्धा बऱ्यापैकी ऊन असतं. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही आता बोरं तोडतोय.
इथं मारा
हे बोरीचं झाड आहे. आज आम्हाला जेवण मिळालं नाही तर आम्ही बोरं खातोय.
बघा.
हा
आ बघा बरं.
हा खूप आले.
आणि दंडात पण राहिला आपला.
हम्म.
हे असे बोर आम्ही तोडलेत आणि खाल्लेत. नर्मदे हर.
नर्मदे हर.
हर हर नर्मदे. नर्मदे हर. आम्हाला आज जेवण नाही मिळालं, तीन वाजलेत. आम्ही असंच फिरतोय रस्त्याने आणि हे असे बोरं खातोय.
या महाराज.
आणि आता यांनी ह्या समोरच्या शेतातून वटाण्याचं तोडूनच आणलंय रोपटं. आता वटाणे खायचे.
महाराज, काट्यात नका जाऊ.
नर्मदे हर.
या, वाटाणा खा.
खूप छान बोर आहे. हे बघा कसे हे तुटून पडले ते शेंगावर. <laughs> भराभर भराभर तोडतायत. हा बघू,
हम्म.
एक द्या फक्त मला.
हातात घ्या, म्हणजे मला वाटलं बोरासारखं.
नर्मदे हर. हर हर नर्मदे. काय अवस्था झाली आहे बोर आणि याच्यावर पोट भरणं चाललंय. ठीक आहे, मैयाने जसं ठेवलंय तसं राहायचंय.
चांगले आहेत, चांगले खा. खा ना.
नर्मदे हर. खाते एक सेकंद. हा इकडचा अगदीच जंगलचा भाग आहे. इथं घरं अगदी तुरळक आहेत आणि खूप रणरण ऊन आहे. सकाळी नऊ वाजेपासूनच ऊन सुरू होतं इथे आणि उन्हातूनच चालावं लागतं. हे आमचं इथं सामान बोरीच्या झाडाखाली. हर. या किराणा दुकानामध्ये आम्ही मॅगी शोधली, पण मॅगी पण नाही आहे. आता हे नारळ घेतलं फोडून खाऊ. चिक्कीचं पाकिट घेतलंय.
हो गए?
आता एका ठिकाणी बसतो, नारळ खातो.
हो गए क्या? ये तीन पे दिया, पहले दिया. हाँ.
नर्मदे हर. आता आमचा नारळ सोलायचा प्रोग्राम चाललेला आहे.
हर हर नर्मदे.
<laughs> आणि हे घर आहे, हे लॉक आहे यांना. हे बहुतेक शेतातल्या कामाला गेलेले आहेत बिचारे लोक. इथे आम्ही सावलीत बसलोय. आता इथे नारळ बसून खातो आणि ह्या नारळाच्या शेंड्या आहेत त्या त्यांना ह्या गृहिणीला ठेवतोय घासायला, घासणी म्हणून कोपऱ्यात नेऊन.
नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता आमची जेवणाची वेळ निघून गेलेली आहे. आम्ही मगाशी बोरं वाटाणे खाल्ले, दुकानामध्ये चिक्की घेतली, खारे शेंगदाणे घेतले आणि ओलं नारळ घेतलं एक. ते फोडलं एका ठिकाणी आणि सगळ्यांनी खाल्लं ते. आमचं आता पोट भरल्यासारखं झालं आहे. आता आम्ही चालतोय परत. नर्मदे हर, हर हर नर्मदे. एकदम वृक्ष भाग आहे हा. कोणी कोणाला विचारत नाही. समोरून जातो तरी नर्मदे हर नाही. नर्मदे त्यांच्याच पोटापाण्याचा त्यांना प्रश्न पडतो, तर आपल्याला ते कुठून देणार. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे मोहदी गाव आहे. तर आता आम्ही चाललेलो आहोत. खूप ऊन आहे आणि आता पुढे सात किलोमीटरवर निलकंठेश्वर आश्रम आहे असं समजलं, तर आम्ही आता तिकडे चाललेलो आहोत. चार वाजलेले आहेत आता. नर्मदे हर, हर हर नर्मदे. या पगदंडीवर ना आम्ही शॉर्टकट निघालेलो आहे नीलकंठ आश्रमला. खूप अवघड होता हा शॉर्टकट, कारण ह्या मातीला पाणी नाही आहे, त्या खूप भेगा पडलेल्या आहेत मोठमोठाल्या, खालवर कडक टणक माती आहे. खूप अवघड गेलं यायला. उद्या आम्ही नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता सव्वा पाच झालेले आहेत आणि आम्ही निलकंठेश्वर आश्रम अजून दोन किलोमीटरवर आलेला आहे. आम्ही रस्त्याने चालतोच आहे. रस्ता खूप बेकार आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे.